नमस्कार फ्रेंड, स्वागत आहे तुमचे ब्युटी अँड फॅशन या आपल्या मराठी चॅनलमध्ये. तर लग्नसराईचे दिवस सुरू झालेलेच आहेत आणि सगळीकडे आता लग्नांचा समारंभ हा सुरू होणार आहे. त्यासाठी आपण नवीन नवीन कलेक्शन हे बघतच असतो. तर त्याच त्याच काठपदराच्या साड्या काय नेसायच्या म्हणून आज मी तुमच्यासाठी Jimmy Choo <laughs> Jimmy Choo ह्या साडीचं कलेक्शन घेऊन आलेली आहे. तर आहे की नाही नावातच एक मॅजिक आणि एक छान असं असं नाव ऐकता क्षणी असं वाटतं की नाही की काय हा साडीचा प्रकार असणार आहे. तर तोच साडीचा प्रकार आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. त्या साडीमधील प्रकारच नाही तर वेगवेगळे रंग वगैरे सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहे. तर चला व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात, तर तुम्ही इमेजेस बघू शकता. इतक्या छान छान अशा मी तुमच्यासमोर स-, सोबत आहे ना Jimmy Choo ह्या साडीचा प्रकार स-, शेअर केलेला आहे. आणि सध्या हा प्रकार जो आहे तो खूप trending ला चालू आहे, कारण या, या प्रकारामध्ये ना तुम्ही बघू शकता की काठ अगदी सुंदर अशी या, अ, साडीचे असणार आहे. त्याशिवाय या साडीमध्ये खूप सारे असे रंग अवेलेबल आहे. शिवाय रंग तर अप्रतिम आहेच, पण यावरती जे केलेलं वर्क आहे, काही साड्यांवरती तुम्हाला थ्रेडिंगनी केलेलं वर्क दिसणार आहे, तर काही साड्यांवरती तुम्हाला टिकली वर्कसुद्धा मिळणार आहे. साडीच्या प्रकारानुसार साडीचा जो काही, अ, प्राइस आहे ती, अ, डिसाईड झालेली आहे. जर साडी खूप हेवी वर्कची असणार आहे सो ती साडीचा रेंज ही वेगळ्या प्रकारची असणार आहे, किंवा मग साडीवरची जी क्वालिटी आहे ती त्यानुसार साडीचा जो काही रेट आहे तो ठरलेला आहे. सो तुम्हाला मार्केटमध्ये जर तुम्ही गेलात ना तर या साडीच्या, अ, प्रकारानुसार किंवा क्वालिटीनुसार त्यावरती वर्क केलेल्यानुसार तुम्हाला ह्या साडीची प्राईस प्रत्येक ठिकाणी ही वेगवेगळी मिळणार आहे. सो प्राईस तर इथे मी तुमच्यासोबत शेअर नाही करू शकलेले, पण Jimmy Choo या जी साडी आहे त्या साडीमध्ये काय काय प्रकार आलेले आहेत किंवा काय काय कलर आलेले आहेत हे तुमच्यासोबत मी पूर्ण व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अतिशय अप्रतिम अशी साडी आहे आणि ही वजनाला तर अगदी लाईट वेट आहे, कारण लग्न समारंभामध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा आपण खूप हौशीने काठपदर ही साडी तर नेसतोच, पण आहे ना नंतर आपल्याला खूप गरम वगैरे व्हायला लागतं, त्यामुळे कधीतरी अशा प्रकारच्या हलक्या लाईट वेटसुद्धा साड्या आपण ट्राय केल्या पाहिजे लग्नांमध्ये. किंवा लग्नामध्येच काय तर पार्टीवेअर साडी असल्यामुळे तुम्ही ही पार्टीमध्ये सुद्धा तुम्ही, अ, ही साडी जी काही आहे ती यूज करू शकता. तर बघा अशा प्रकारे मी तुमच्यासोबत Jimmy Choo या साडीचा प्रकार शेअर केलेला आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, अ, जो काही प्रकार, अ, शेअर केला तो आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मैत्रिणींसोबत जास्तीत जास्त साडीचा व्हिडिओ हा शेअर करा. चलो बाय बाय.